की हे जी काही संयोजन आणि आयोजन करणारी जी मंडळी आहे, त्यामध्ये डॉक्टर प्रज्ञा साळवे, डॉक्टर संजय मून, प्राध्यापक भारत सिरसाट आणि रतनकुमार साळवे हे संयोजक मंडळी आहे. त्यांनी फार मोठ्या कुशलतेनं हे संमेलन आयोजित केलं आणि दिवसभर अशी याची चर्चा घडवून आणली आणि चर्चेचं जे काही फीडबॅक आहे तो अत्यंत सुंदर असा फीडबॅकसुद्धा मिळालेला आहे. आमचे आंबोरे साहेब जर दिवसभर आले असते तर आम्हाला अधिक त्यांचंही ऐकून घेता आलं असतं, परंतु ते म्हणजे उशिरा आले. आणि हे असंच होतं आहे हो, जे प्रज्ञावान आणि ज्यांच्याकडं बुद्धीचा ज्ञानाचा साठा आहे असे लोक उपलब्धच होत नाहीत वेळेवर. हे दुखणं आहे चळवळीचं, हे दुखणं आहे. आणि मग आता उपलब्ध झाले, आम्हाला ऐकावं वाटायला आणि वेळ झालाय, संपत आलाय. तर ही अशी जी काय आहे, तर त्यांची पुन्हा एकदा म्हणजे माफी मागतो की त्यांना थांबवलं, परंतु आता वेळ झालेला आहे आणि हे फार सुंदर आयोजन केलेलं आहे. आणि आपण एक ह्या ज्या चर्चेमध्ये काही कमिटमेंट घेण्याची जी काही ऊर्जा श्रोत्यामध्ये मग आम्ही पाहिली आणि ती पुढे म्हणजे हे व्हावी, सक्रिय राहावी एवढीच अपेक्षा करतो. आणि ह्या संयोजक मंडळीनं मला काय दिलं बघा, हे मी कधी घेत नाही, हे काही दिलं आहे तर ह्याच्यात काय आहे मला माहीत नाही, परंतु मी आमच्याकडे बी हा उपक्रम आहे, मी त्यांना डोनेट करतो. आमच्या संघर्षभूमीवर 22 प्रतिज्ञान पालीमध्ये देशामध्ये एकच असं स्मारक उभं होत आहे 22 प्रतिज्ञाचं, आणि ते पाली भाषेमधून, इंग्लिश भाषेमधून आणि हिंदीमधून. तर ते स्मारक उभं करतात, त्यांच्यासाठी मी स्मारक म्हणजे साठी हे म्हणजे जे काय आहे याच्यात ते त्यांच्यासाठी कागद निघाले तर कागदे, <laughs> अभिनंदन तर अभिनंदन, हे थोरात साहेबांना मी सुपूर्त करतो. आणि मी असा मानधन वगैरे काही घेत नाही, पाकिटही घेत नाही, कारण पाकिटावर मी चर्चा फार करतोय, पाकिट घेणारे लोक आहेत म्हणूनच हे म्हणजे आपलं आंदोलन मागं पडलेलं आहे. तेव्हा पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद, आपण दिवसभर वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे आभार आणि संयोजकाचे मनपूर्वक आभार. रात्री आम्हाला म्हणजे उशिरा आम्ही आलो, आम्हाला रिसीव्ह करायला म्हणजे भारत सिरसाट हे तिथं आम्हाला म्हणजे सुभेदारीवर ते तिथं रात्रीचं भेटले. म्हणजे इतकी हे जे काही आजकाल असं पाहायला मिळत नाही. पहिले रिसीव्ह करायला 10-10, 20-20 लोक जायचे बसस्टँडवर, बस नाही आलेले, पण आता रिसीव्ह करायला कुणी जात नाही, काय नाही, या आणि कुठंही बसा असं पद्धतीनं. परंतु ही जी काही म्हणजे चळवळीविषयीची कमिटमेंट आपल्यामध्ये आहे त्यामुळं आपण धन्यवादास पात्र आहोत. धन्यवाद.
रिकाम्या गोष्टी कशाला करतो रे तू?
हां, तर पुन्हा एकदा सर्वांचं धन्यवाद. जय भीम.
या सभागृहाचे जे संचालक आहेत राजू परदेशी यांना विनंती आहे, त्यांनी हॉलची लाईट गमावलेली आहे. राजू परदेशी, अजून 7 वाजायचे आहेत. आजच्या या संमेलनाच्या निमित्ताने मी अवघ्या 5 मिनिटामध्ये आपला या समारोप होणार आहे. आजच्या या संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ विचारवंत ॲडव्होकेट श्याम तांगडे सर यांनी संमेलनाचा अध्यक्ष म्हणून त्यांनी जी मान्यता दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार या निमित्तानं व्यक्त करतो. त्यानंतर आजच्या आपल्या या कार्यक्रमाला ज्या उद्घाटक म्हणून लाभल्या त्या अंजलीताई आंबेडकर यांचेही आभार या निमित्तानं व्यक्त करतो. आजच्या या संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर प्रमोद दुथळे सर यांनी पूर्ण दिवस या संमेलनासाठी दिला, त्यांचेही या निमित्तानं आभार व्यक्त करतो. गेली महिनाभर या संमेलनाच्या निमित्ताने आम्ही सातत्यानं ज्या वेगवेगळ्या बैठका घेतल्या या शहरातील सर्व मान्यवरांनी त्यामध्ये त्यांनी भाग दाखवला, त्यांनी मदत केली, ते सातत्यानं हे संमेलन आज जे यशस्वी झालं त्याच्या मागची भूमिकाच ही आहे की त्यांनी सातत्यानं या संमेलनासाठी मदत आपल्याला केलेली दिसते. आणि म्हणून या संमेलनाचे जे संयोजक आहेत डॉक्टर प्रज्ञा साळवे, रतनकुमार साळवे आणि या संमेलनासाठी ज्यांनी ॲडव्होकेट के. E. Haridas sir यांनी आपलं कार्यालय आम्हाला महिनाभर वापरण्यासाठी दिलं, त्यांचेही आभार या निमित्तानं व्यक्त करतो. या या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली ते डॉक्टर यशवंत खडसे, सविता अभ्यंकर, शारदा पगारे, धनराज गोंडाने, अशोक जोहरे, संगीता आंबोरे, गुरुप्रियाताई गायकवाड, ॲडव्होकेट संगपाल भारसाकळे, प्राध्यापक संजय साळवे, दादाराव त्रिभुवन, अनंत भवरे, जितेंद्र भवरे, दीपक राऊत, भीमराव गाडेकर, सुनील पुंडकर, SK. Babaskar, Samadhan Suradkar, Bhanudas Bagul, Daivshila Gawande madam, doctor Navnath Gore, Gangatai Suradkar, Gautam Wagh, K. K. Divekar, Kashinath Johare, Ruprao Khandare, Sudam Magar, Kishor Johare, Madhukar Gawande, Mukund Suradkar, ND. Jivane, प्राध्यापक भगवान धांडे. रिकाम्या गोष्टी नको करू रे.
Prakash Jadhav, Sahebrao Jadhav, advocate Vijay Wankhale, Amardeep Wankhede, Shailendra Misal, Dinkar Jadhav, D. K. Suradkar, Hemraj Sapkal, Jagdeep Johare, Mangal Jadhav, Digambar Paithane, Samadhan Johare, doctor Sanjay Kharat, Satish Nikam, Raju Shirsat, Suresh Khade, Vasant Jogdande, Milind Argade, Madhukar Divekar, S. V. Kharat, S. S. Sonawane, D. Ishwarlal, Bhimrao Borde, Subhash Wankhede, S. S. Thore, Gautam Bagul, Rajesh Shegaonkar, doctor Balbhim Waghmare, doctor Yashwant Khillare, doctor Prakash Sarvade, doctor Anant Dedge, doctor Babasaheb More, doctor Shivaji Ghadge, doctor D. D. Mhaske. काय झालं मग? काय झालं? Doctor Rajesh Gaikwad, doctor Manish Bankar, doctor Rajkumar Mhaske, advocate Sandeep Thorat, Dhanyakumar Tilak, Rajan Kirtane, A. B. Salve आणि सुधाकर निसर्गन अशा अनेक या संमेलनामागे अनेक लोकांचा हात आहे. त्यांनी आपला वेळ, पैसे आणि सर्व त्यांनी मदत केली. त्या सर्वांचं मी या निमित्तानं आभार मानतो आणि हा कार्यक्रम आजच्या या आभार प्रदर्शन या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.